नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वस्थ आहात ना आणि घरचंच खाताय ना? Masaledar cafe by Payal या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. सध्या ॲमेझॉनचा सेल चालू होता, सगळ्यांनी त्याच्यामध्ये खरेदी काही ना काहीतरी केलीच असेल. तशीच मीही खरेदी केली, पण ही खरेदी आपल्या चॅनलसाठी केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय खरेदी केली हे तर बघणार आहोतच, पण त्याच्याबरोबर सणासुदीला सुरुवात झालेली आहे, त्यातलाच एक महत्त्वाचा सण म्हणजे पंधरा ऑगस्ट. तर ह्या दिवशी आपण घरामध्ये आवर्जून काहीतरी गोड करतो, तर अशीच गोडाची रेसिपी आज आपण बघणार आहोत. एकदम साधी सरळ सोपी अशी. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. मी ना इथे दोन प्रकारची भांडी परचेस केलेली आहेत. एक तर आहे कढई आणि एक आहे फ्राईंग पॅन. तुम्हाला तर माहितीच असेल की माझी जी कढई आहे आपण जी वापरतो व्हिडिओमध्ये ती जरा जास्त मोठी आहे, त्यामुळे मला मध्यम आकाराची अशी कढई हवी होती आणि सध्या सेल चालू होता ॲमेझॉनवर, तर मी त्या गोष्टीचा फायदा उचलला आणि ही कढई मी विकत घेतलेली आहे. नेरलॉनची ही कढई आहे आणि खूपच सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे आणि मेन म्हणजे ही इंडक्शन फ्रेंडली आहे. कारण तुम्हाला तर माहितीच आहे की आपण ज्या रेसिपीज बनवतो त्या आपण इंडक्शनवर बनवतो, त्यामुळे त्याला तसा बेस असणं हा खूप गरजेचा आहे. आणि ही दिसायला छोटी असली ना तरीसुद्धा सुंदर, जवळजवळ काय पूर्णपणे दीड लिटरची अशी ही कढई आहे आणि याला सेपरेट असं झाकण आहे. अनेकदा असं होतं की आपण सेम प्रकारची अशा नॉनस्टिक कुकवेअर्स घेतो आणि त्याला एकच झाकण असतं, पण असं नाही आहे. आपण दोन्ही जी भांडी परचेस केलेली आहेत त्या दोन्हीला वेगवेगळं असं झाकण आहे.
आणि दोघांचाही हेवीनेस अतिशय उत्तम आहे. आता हा जो आहे ना हा फ्राईंग पॅन आहे. आपल्याला व्हिडिओमध्ये अनेक वेळेला वेगवेगळ्या भाज्या किंवा जे काही मिश्रण करायला लागतं त्याच्यासाठी मला फ्राईंग पॅन हवा होता. अतिशय सुंदर आहेत दोन्हीही, एकदम हेवी आहेत. अजिबात सैल किंवा कुठेही हलक्या प्रतीची अजिबात नाही आहेत. एकदम सुंदर आहेत आणि दोन्हीही इंडक्शन फ्रेंडली आहेत. तुम्ही बघताय ना, हा असा बेस असणं हा गरजेचं असतं इंडक्शनला, कारण अनेकदा आपण या ह्याच्यामध्ये फसलो जातो. आणि खूप सुंदर आहेत. आणि ह्याच्याबरोबर ना मला हे जे वॉरंटी कार्ड असतं ते आलं होतं. आणि मला भांडी तर प्रचंड आवडली. जरा मी वेगळा हटके कलर घेतलेला आहे, केशरी कलर आणि व्हाईट इंटरनल जे आहे ते मला व्हाईट हवं होतं, कारण ना आपण जे अनेकदा पदार्थ बनवतो ते कधीकधी काळ्या बेसमध्ये दिसत नाहीत, म्हणून मला व्हाईट बेस हवा होता. तर अशी ही दोन भांडी होती. आता हे जे दुसरं पार्सल आहे ना ते पण असंच आपल्या व्हिडिओच्या रिलेटेडच आहे आणि ते आहे <laughs> खूप सारे आपले चमचे, म्हणजे जे आपण उलटणी वापरतो व्हिडिओमध्ये, आपण जेव्हा रेसिपीज करतो त्याच्यासाठी जी उलटणी लागतात वेगवेगळी, तर ती आहेत. आणि ही नॉनस्टिकसाठी स्पेशली वापरली जाणारी अशी चमचे आहेत हे. आणि तुम्ही बघताय ना, ह्याला जो मागचा जो दांडा आहे तो आहे लाकडी आणि पुढचं जे आहे ते सिलिकॉनचं आहे. आणि इंडक्शन फ्रेंडली तर आहेतच हे, फ्रेंडली असायची गरज नाही, पण इंडक्शन फ्रेंडली आहेत आणि नॉनस्टिक फ्रेंडली आहेत. त्याचा आपल्याला कुठेही त्रास होणार नाही. आणि अतिशय सुंदर असे चमचे आहेत. म्हणजे मला असं झालं होतं की कसे येणार आहेत हे चमचे, कारण अनेकदा असं होतं ना की मागचा जो दांडा असतो तो खूप मोठा असतो आणि त्यामुळे आपल्याला हँडल करायला कठीण जातं. पण हे असं काहीही नाही आहे इथे. अतिशय सुंदर अशा प्रकारचे हे चमचे मला जसे हवे होते तसेच मला मिळालेले आहेत. आणि ह्या सगळ्या प्रॉडक्ट्सची लिंक जी आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्हाला जर आवडली असतील ही भांडी आणि हे चमचे तर तुम्ही नक्की त्या लिंकवर क्लिक करून ॲमेझॉनवरून परचेस करू शकता. आता आपण व्हिडिओमध्ये पुढे जाणार आहोत. नवीन भांडी परचेस केलेली आहे, त्याचप्रमाणे सणासुदीचा पण वेळ आहे, तर गोड तर आपण करणं अगदीच बनतं, त्यामुळे आपण इथे आज गोड करणार आहोत. आणि काय करणार आहोत तुम्हाला टायटलवरून समजलं असेल तर केसर मलई पेढा. त्याच्यासाठी मी साधारण एक litre food full fat cream असलेलं दूध मी घेतलेलं आहे, म्हणजेच म्हशीचं दूध मी इथे घेतलेलं आहे. आणि चांगली उकळी आले आलेली आहे याला तुम्ही बघताय ना.
आणि आता मी उकळी आल्यानंतर जे केशर आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं दूध घालून घेणार आहे, म्हणजे मग ते केशर आपलं हे दूध रिड्यूस होईपर्यंत व्यवस्थित भिजेल आणि जो आपल्याला केशरी रंग हवा आहे तो छान असा येईल. तर हे दूध आपल्याला खूप सारं रिड्यूस करून घ्यायचं आहे. तर एक लिटरचं साधारण अर्धा लिटर किंवा त्याच्याही पेक्षा जरा कमी झालं की आपण अर्धा बाऊल, म्हणजे हा खूप मोठा बाऊल आहे पण अर्ध वाटी किंवा अर्धा बाऊल आपण याच्यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. आणि तसंच मगाशी जे आपण केशर भिजवलं, तुम्ही बघताय ना गरम दुधामध्ये भिजवल्यामुळे त्याचा किती सुंदर रंग आलेला आहे. आता तो हळूहळू आपल्या दुधामध्ये मिक्स होऊन जाईल. तर हे केशरसुद्धा आपण घातलेलं आहे आणि हळूहळू ढवळत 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 आपल्याला हे दूध आहे ना पूर्ण रिड्यूस करायचं आहे, अगदी पूर्ण रिड्यूस. ह्याचं पनीर करायचं नाहीये कुठेही, तर आपल्याला दूध रिड्यूस करायचं आहे. पनीर करायचं असतं तर आपण इथे लिंबू किंवा व्हिनेगर वापरलं असतं, पण नाही, हा पूर्ण मिल्क पेढा असतो, त्यामुळे आपल्याला हे ढवळत ढवळत आपल्याला रिड्यूस करायचं आहे. आणि बऱ्यापैकी हे रिड्यूस झालं की मध्ये आपण थोडंसं घालणार आहोत तूप आणि त्याच्यानंतर घालणार आहोत आपण वेलची पावडर. अगदी शेवटच्या क्षणाला जरी हे घातलं तरी काही हरकत नाहीये. तर आपण भरपूर असं ढवळत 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 हे इतपत असं रिड्यूस करून घ्यायचं आहे. तुम्ही बघताय ना किती भरपूर रिड्यूस झालेलं आहे ते आणि छान रिड्यूस झालेलं आहे. गॅस या ठिकाणी इथे बंद करायचा आहे आणि सतत हे दूध आहे ना आपण जेव्हा रिड्यूस करत असतो तेव्हा आपल्याला ढवळत राहावं लागतं, नाहीतर खालती लागण्याची शक्यता असते किंवा ओतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे ढवळत राहावं लागतं. तर अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित रिड्यूस करून छान असं हे थंड करून घ्यायचं आहे. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेतलं होतं थंड होण्यासाठी आणि आपल्याला ह्याचे पेढे तयार करायचे आहेत. छान लाडवासारखं मस्त असं वळायचं आहे आणि मग त्याला आपण मध्ये लावणार आहोत पिस्ता आणि केशर तर आपण घातलेलंच होतं भरपूर सारं, त्यामुळे ते मध्ये मध्ये आपल्याला पेढ्याच्या दिसणारच आहे, त्यामुळे वेगळं लावलं नाही तरी सुद्धा चालेल, पण डेकोरेशनसाठी आपण लावू शकतो. मी इथे फक्त पिस्ता वापरलेला आहे आणि तुम्ही बघताय ना किती छान असा हा पेढा येल्लो रंगाचा, पिवळ्या रंगाचा किती सुंदर दिसतोय. चवीलाही अतिशय उत्कृष्ट होतो. लक्षात ठेवायचे, एक तर साखर जरा लिमिटेड घालायची कारण दूध पहिल्यांदाच गोड असतं आणि त्याचप्रमाणे आपण जेव्हा हे दूध क रिड्यूस करत असतो तेव्हा ढवळत राहायचे, कारण ओतू जाऊ शकतं, खालती लागू शकतं, काहीही होऊ शकतं. त्यामुळे ढवळत ढवळत सावकाश सावकाश आपण हे रिड्यूस करायचे आणि अशा तऱ्हेने आपले हे पेढे तयार झालेले आहेत.
पंधरा ऑगस्ट येत आहे, तसंच त्याच्या पुढे रक्षाबंधन येत आहे, तर त्याच्यासाठी घरी केलेले फक्त आणि फक्त दुधाचे आणि अतिशय सुंदर गोड असे पेढे तुम्ही घरी पटकन सहजरित्या करू शकता, कारण ह्याचं सगळं साहित्य आपल्या घरामध्ये अतिशय इझिली अवेलेबल असतं. तर अशा प्रकारे हे केसर पेढे आपले तयार झालेले आहेत आणि येथे मी नुसतेच ठेवलेले आहेत, पण जसं आपल्याला बाजारात मिळतं तसं आपण कागदाचा जो द्रोण मिळतो छोटा पेढ्यासाठीचा, तो पण आपण इथे वापरू शकतो आणि त्याच्यात तुम्ही घालून ते सर्व करू शकता. एक लिटर सा दुधाचे साधारण दहा ते बारा इतके पेढे तयार झालेले होते. तर अशा प्रकारे आपला केसर मलाई पेढा तयार झालेला आहे. तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना हा पेढा कसा वाटला ते. तसेच आपला चॅनल मसालेदार कॅफे बाय पायलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्हा सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा.